रावसाहेब पाटील यांच्यामुळे दक्षिण भारत जैन सभेला नवसंजीवनी. बोरगाव येथील पाटील कुटुंबाला जयंत पाटील यांनी दिली भेट. गेल्या अनेक वर्षापासून बोरगाव येथील रावसाहेब पाटील यांनी दक्षिण भारत जैन सभेच्या अध्यक्षपदातून जैन धर्माला सवलती प्राप्त करून दिल्या आहेत, असं मत महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं. ते आज बोरगाव येथील दिवंगत रावसाहेब पाटील यांच्या घरी कुटुंबियांचं सांत्वन कार्यक्रमात बोलत होते.
रावसाहेब पाटील यांच्या माध्यमातून सांगली येथील दक्षिण भारत जैन सभेच्या शंभरावे अधिवेशन कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पडलं. खऱ्या अर्थाने दादांच्या यशस्वी प्रयत्नामुळे सभेला हत्तीचं बळ प्राप्त झालं आहे. अशा अनेक आठवणींना जयंत पाटील यांनी उजाळा दिला. यावेळी अरिहंत उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक अभिनंदन पाटील, सहकार रत्न उत्तम पाटील, युवा नेते पृथ्वीराज पाटील, भालचंद्र पाटील, निरंजन पाटील, सरकार, निपाणीचे नगरसेवक दिलीप पठाडे, विनायक वड्डे, संजय सांगावकर सह परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.